अहमदनगर शहरातील Masira aquarium fish and bird house येथे सायंकाळच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. मात्र यात डॉक्टरमुळे एकाचा थोडक्यात जीव वाचलाय. अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरातील मार्केटयार्डकडे जाणाऱ्या रोडवर सायंकाळच्या सुमारास Masira aquarium fish and bird house येथे सिराज खान ठाकूर यांच्यावर गोळीबार झालाय. मात्र या ठिकाणी असलेल्या मूळव्याध तज्ज्ञ डॉक्टर मुळे या दुकानदाराचे प्राण वाचलेत. डॉक्टरच्या एका जुन्या दवाखान्यातील सहाय्यकानं सिराज खान ठाकूर यांच्यावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. मात्र ही गोळी बंदुकीतच अडकल्यामुळे पुढील अनर्थ टळला. गेल्या अनेक दिवसांपासून डॉक्टर आणि त्यांच्या सहाय्यकामध्ये काही विषयावरून वाद सुरू होते. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्येही त्या डॉक्टरनं या सहाय्यकाविरुद्ध तक्रार केली होती. मात्र आता हे सर्व विसरून चर्चेसाठी या अशी बतावणी करत अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरातील मसिरा ॲक्वेरियम या दुकानात संबंधित डॉक्टरला बोलवून चर्चा करत असतानाच मध्यस्थी करणारा दुकानदार सिराज खान ठाकूर यांच्यावरच बंदूक रोखून फायर करण्याचा प्रयत्न झाला. मात्र सुदैवानं शेजारी असलेल्या डॉक्टरने त्या बंदूकधारी माणसाला ढकलून दिल्यानं पुढील मोठा अनर्थ टळलाय. प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.
आतमध्ये काय जबाब देईन ते तर आपल्याला माहिती.
मी डॉक्टर प्रदीप कुपेरे, मी नवोदय हॉस्पिटल तारकपूर येथे प्रॅक्टिस करतो. आज मी ऑपरेशनसाठी आणि माझी तारीख होती त्याच्यासाठी आलेलो होतो. त्याच्यानंतर ऑपरेशन संपल्यानंतर माझ्याबरोबरचे माझे जे हे आहेत सिराज सिराजभाई सिराज खान, त्यांना तारखेबद्दल येण्यासाठी मी भेटलो. त्यावेळी हा मुलगा तिथे आला आणि त्याने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यावरती बंदूक चालवली. दैवयोगाने ती व्यवस्थितपणे त्याच्या उद्देशाप्रमाणे झाली नाही, त्याच्यामुळे आज त्यांचे प्राण वाचले. मला हे सांगताना खूप वाईट वाटते.